दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा अगदी तोंडावर आल्या आहे आणि तत्पूर्वी सरकारकरता एक इशारा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाकडून देण्यात आलेला आहे. नेमका तो इशारा काय आहे? त्यांची नुकतीच बैठक झाली आहे. Ravindra Fadnavis सर आपल्यासोबत आहेत. सर, नुकतीच आपली बैठक झाली आणि दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या तोंडावर आपली ही बैठक होऊन सरकारला काही आपण निवेदन पण दिलं आहे, पत्रव्यवहार पण केला आहे आणि काय इशारा देण्यात आलेला आहे?
आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहे, गेल्या जवळपास दहा ते बारा वर्षापासूनच्या आमच्या प्रलंबित मागण्या आहे, ज्यामुळे शालेय शिक्षणाचा ढाचा जो आहे तो रोज ढासळत चाललेला आहे. पण सरकार याकडे गांभीर्याने पाहत नाही आहे. आम्ही सर्व पद्धतीचे आंदोलनं करून पाहिलेत, सरकारला वेळोवेळी इशारा दिला, इव्हन न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये आम्ही वेळोवेळी केसेस दाखल केलेले आहेत, त्या अजून प्रलंबित आहेत. पण हे सगळं असतानाही सरकार आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. त्यातली महत्त्वाची मागणी आमची जी आहे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, ज्याचे राईट्स
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
आमचे आहे ते आमचे राईट्स काढून घ्यायचा सातत्याने प्रयत्न करतात आहे, ते आम्ही त्यांना देणार नाही. कोर्टानेही आमच्या बाजूने निर्णय दिला आहे, पण त्यामुळे सरकार ह्या मागण्या आमच्या प्रलंबित ठेवतात आहे. आज जवळपास महाराष्ट्रात सत्तर हजार शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. त्याचप्रमाणे गेल्या दहा वर्षामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याही भरती झालेल्या नसल्यामुळे शालेचं शाळांचं प्रशासकीय काम पूर्णतः कोलमडलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आर्थिक बाजूच्या बाबतीत आमची कोंडी करण्यात आलेली आहे. आमचं वेतनेतर अनुदान जे आम्हाला कायद्यानुसार गव्हर्नमेंटला देणं भाग आहे तेही आम्हाला देत नाही आहे. आणि देता आहे ते अगदी कुठेतरी तोंडावर काहीतरी मारायचं म्हणून तुटपुंजे असं वेतनेतर अनुदान शाळांना दिले जात आहे. त्याच्यामुळे शाळांची जी काही शैक्षणिक विकास व्हायला पाहिजे तो विकास होत नाही आहे. पोरांत पोरं दिवसेंदिवस मागे चालले आहेत आणि यामुळे आम्ही शासनाला या वर्षीच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांना आमच्या इमारती, आमचे कर्मचारी उपलब्ध करून देणार नाही हे स्पष्टपणे कळवलेलं आहे. एकनाथजी शिंदेंना आम्ही हे पत्र पाठवलेलं आहे, त्यांच्या ईमेलवरही पाठवलं आहे, शिक्षण मंत्र्यांनाही पाठवलं आहे, अर्थमंत्र्यांनाही पाठवलेलं आहे. अजितदादा ज्यावेळेला नागपूरला आले होते त्यावेळेला त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी शिक्षण मंत्र्यांबरोबर आणि मुख्यमंत्र्यांबरोबर तुमची बैठक लावून देतो, पण ती बैठक आजपर्यंत न झाल्यामुळे आणि आमच्या मागण्या तशाच प्रलंबित राहिल्यामुळे आता आम्हाला उपाय नाही किंवा दुसरा कोणताही इलाज नसल्यामुळे आम्ही या परीक्षेवर बहिष्कार डिक्लेअर केलेला आहे.
मोठा असा परिणाम होईल. आपण परीक्षेला बहिष्कार टाकण्याचा एक इशारा देत आहे, तेव्हा किती संस्थे आपल्या संस्थेशी किती महामंडळाशी संस्था जुळलेले आहेत आणि किती कर्मचारी आहे आणि त्याचा परिणाम कशा पद्धतीने होईल?
साधारणतः सतरा ते अठरा हजार संस्था आमच्या महामंडळाशी जुळलेल्या आहेत. त्यातील सगळा कर्मचारी जर काढला तरी काही लाखांमधले कर्मचारी या परीक्षेच्या कामापासून दूर होतील.
आणि त्याचा परिणाम असा होईल की शाळांमध्ये शाळांच्या इमारती जर आम्ही उपलब्ध करून दिल्या नाही, कारण त्या आमच्या मालकीच्या आहेत, त्यामुळे गव्हर्नमेंटने या फोर्सफुली घ्यायचा प्रयत्न केला तरी आम्ही आमच्या शाळांना कुलपं लावू आणि आम्ही आमच्या शाळा त्यांना देणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहतील हे निश्चितच.
लेखी परीक्षा फेब्रुवारीत होत आहे दहावी बारावीच्या, पण तत्पूर्वी प्रॅक्टिकल एक्झाम्स होतात आहे, त्याकरता आपण काही इशारा आहे का किंवा काही शासनाशी चर्चा झाली आहे?
आम्ही सर्वच परीक्षांना आमचा ह्या कोणताही परिसर उपलब्ध करून देणार नाही, मग त्या प्रॅक्टिकलच्या असो नाही तर लेखी असो. आम्ही शासनाला आठ दिवसापूर्वी प पत्र पाठवलेलं आहे, त्यामुळे शासनाने ताबडतोब यावर निर्णय घेऊन आमची बैठक लावावी अशी आमची इच्छा आहे. ती जर लावली नाही तर आम्ही प्रॅक्टिकलच्याही परीक्षा होऊ देणार नाही.
काही मुदत शासनाकडनं चर्चा झाली होती का? मुदतीबाबत काही बोलणं झालं होतं?
शासनाने शासन मुळातच आमच्याशी चर्चा करायला तयार नाही. आम्ही माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पत्र दिलेलं होतं की आमची बैठक लावा, मुख्यमंत्र्यांनाही दिलेलं आहे, शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिलं आहे, पण त्यांनी आमच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला हा निर्णय घेणं भाग पडलेला आहे.
तर आम्हाला नाईलाजाने हा बहिष्काराचा निर्णय घ्यावा लागत असल्याचं महामंडळाकडून दावा करण्यात येतो आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.